जे सख्ख्या बहिणीचे झाले नाही ते लाडक्या बहिणीचे काय होणार? लाडकी बहिणीचा हप्ता न मिळाल्यानं नूतन वसाहत येथे महिला संतप्त. दोन महिन्यापासून हप्ता नसल्यानं योजनेतून नाव कापल्याची भीती महिलांना वाटते. जे सख्ख्या बहिणीचे झाले नाही ते लाडक्या बहिणीचे काय होणार, असा सवाल आज दिनांक अठरा बुधवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास लाडक्या बहिणींनी राज्य सरकारला केलाय. हप्ता न मिळाल्यानं महिला संतप्त झाल्यात. जालन्यातील काही महिलांना दोन महिन्यापासून हप्ता नसल्यानं योजनेतून नाव कापल्याची भीती महिलांना वाटतीये. दरम्यान आमचं मतदान घेतलं, त्यामुळे या योजनेतून आमचं नाव कापू नका, असं आवाहन या महिलांनी सरकारला केलंय. सरकारने जर वृद्ध महिलांची नावे निराधार योजनेचा फायदा घेत असताना वगळलीत तर या महिलांनी पुढच्या वेळी सरकारला मतदानाच्या यादीतून वगळतील, असा इशारा देखील महिलांनी दिलाय.
नाही आला लाडक्या बहिणीचा हप्ता, यायलाच पाहिजे होता. हे दोन हजार रुपये म्हणले होते, एकवीसशे रुपये नाही पाठवले, निदान पंधराशे तर पाठवायचे होते, ते पण नाही पाठवले. आता त्याच्यात न- याचं काय आलं, संजय निर्धार्थ याचं काहीच नाही आलं. आमच्या आमच्या हप्ते आम्हाला पाठवा ना. वगळले असेल तर नावं घ्या बापा, द्या लिहून आमचे, द्या आम्हाला, गरीब माणसं आहे आम्ही. मग आता मग ज्यांना ज्याच्या लोक नाही पोसत हे करत, मग आम्ही कुठं जावा? मग नसले पैसे आले तर मग कामाला जावं लागतं शेतामध्ये आंधळ्या कोंधळ्या माणसाला. नाही गेलं तर कसं करा मग? नाही गेलं कोण पैसा देईन का आमच्या गोळ्याला दवाला? आमच्या लेकांना नाही गेला तर घ्यावंच लागतंय ना मग. मग कसं करावं सांगा.
पुढच्या पुढच्या महिन्यात आले होते पैसे?
आणि तुम्ही आता आ नाही आले होते. आता आम्ही पैसे पाठवायला पाहिजे सरकारनं आम्हाला. मग आमचे जर नाही लेकांना सुनाम पैसा दिला तर आम्हाला करणंच आहे ना, आमच्या आमच्या जीवाला आणणंच आहे गोळ्या दवा. आम- मतदान आमचं स- लाडक्या बहिणी म्हणून आम्ही सगळ्यांना तुम्हालाच दिलं ना बाबा निवडून सनी, द्यायला पाहिजे ना आम्हाला मग आता पैसा. नाव कमलबाई मुरलीधर चांदोडे.
नाव त्यांनी आता मध्य मध्यान ह्या गेल्या महिन्यात ह्या पंधरा दिवसाखाली त्यांनी घोषणा केली. यांनी फक्त विधानसभेच्या तोंडावर त्यांना मतदान घ्यायचं होतं म्हणून त्यांनी लाडक्या बहिणीला आमिष देऊन त्यांचं भरभर भरून मतदान खाल्लं. आणि आता वेळेवर म्हणतात की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये पाठवू. आणि नंतर आता आता त्यांचं म्हणणं आहे की ज्या महिला त्यांच्याकडे टू व्हीलर असन, त्या थोड्या मोठ्या घरच्या असल, त्यांच्याकडे थोडी प्रॉपर्टी असेल तर आम्ही त्यांच्या खात्यावर पैसे टाकणार नाही. मग तुम्हाला मतदान खायचं होतं विधानसभेमध्ये लाडक्या बहिणीचं, तेव्हा विचार नाही केला का तुम्ही की लाडकी बहीण गरीब आहे का मोठ्या घरची आहे? तेव्हा तुम्ही लाडक्या बहिणीला लाडू लड्डू द्याला ना, त्यांची त्यांची दिशाभूल केली तुम्ही, खोटं बोलून तुम्ही मतदान खाल्लं त्यांचं. आणि आता पंधराशे रुपये टाकायचे, एकवीसशे टाकायचं आम्हीच दिलं, पण आता तुम्ही पंधराशे पण नाही टाकणार. गेल्या दोन महिन्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे एक रुपया सुद्धा आलेला नाहीये. आणि इथून पुढे येतात का नाही येतात हे काय माहित नाही, कारण की भाज महायुती सरकारला आणि ह्या भाजप सरकारला फक्त योजना आणून बंद कसं पाडता येईल हे त्यांनी शंभर टक्के शिकलेले आहे. त्यांच्या अशा कितीतरी योजना त्यांनी बंद पाडलेल्या आहेत. आणि इथून पुढे मी असं म्हणेल की हे शंभर टक्के लाडक्या बहिणीला जे आमिष दिलेले हे शंभर टक्के बंद पाडणार आहे. लाडक्या बहिणी योजना बंद पाडायची आहे म्हणून त्यांनी हे कारस्थान रचवले परत की ज्या महिला काही मोठ्या घरच्या असतील, त्यांच्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, त्यांचे आम्ही हप्ते कट करू. हे फक्त आमिष आहे आणि हे काही इथून पुढे काय पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यावर टाकणार नाहीये. ही फसवी सरकार आहे, ही एकदम गेलेली सरकार म्हण म्हणावं लागेल, कारण की बऱ्याचशा कर्मचाऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत पैसे आलेले नाहीये. अशा कितीतरी योजना आहे आहेत. आपल्या शिवभोजन असेल ते ते सुद्धा त्यांनी महाविकास आघाडीच्या काळामध्ये आलेलं शिवभोजन त्यांनी हे बंद करून टाकलेलं आहे. हे फक्त योजना बंद पाडणारी सरकार आहे. इथून पुढं ही सरकार खरं तर पुढच्या वेळेस नक्की शंभर टक्के लाडक्या बहिणी त्यांना येऊ देणार नाही, कारण की लाडक्या बहिणीची जशी जशी ते दिशाभूल करायलेत तसे तसे त्यांना ह्या गोष्टीची या गोष्टीचा त्यांना सबक मिळणार आहे की लाडक्या बहिणी त्यांच्या बिलकुल त्यांना मतदान करणार नाहीये.
स्वतःच्या बहिणीचे झाले.
ते स्वतःच्या बहिणीचे झाले नाही तर या लाडक्या बहिणीचे कधी होणार? आपले आपल्याला सांगायचं उदाहरण म्हणजे आमचे अजित दादा ह्या स्वतःच्या बहिणीचे झाले नाही, या स्वतःच्या पक्षाचे झाले नाही, हे काय लाडक्या बहिणीचे होणार? कारण की हे फक्त हमीच देणारं सरकार आहे आणि ह्या सरकार इथून पुढे चालणार नाही. हे सरकार शंभर टक्के येणाऱ्या काळात पडणार म्हणजे पडणार.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.